तुम्ही जर तुमच्या आयुष्यातील तुम्ही उद्याच्या काळामध्ये फ्युचरमध्ये काय प्लॅनिंग करणार आहे हे जर तुम्ही जगाला सांगित बसला तर जे तुमची जवळची माणसं आहेत किंवा जे तुमचं बघवत नाही, तुमची जी ऊर्जा उद्या जे नवीन प्लॅनिंग करण्याचं जी ऊर्जा आहे ते संपवण्याची ताकद ही ज्याला तुम्ही हे सांगितले की मी उद्या माझा प्लॅन असा आहे, ते तुमची ऊर्जा संपवण्याचा तरी प्रयत्न करणार, तुमच्या कामामध्ये कुठंतरी अडथळा आणण्याचा प्रयत्न करणार. त्यांची एवढीच इच्छा असते, एक तरी तुमची प्रगती होऊ नये किंवा तुम्ही आहे त्या ठिकाणी राहावं, तुम्ही जास्तीत जास्त माझ्यापेक्षा पुढे जाऊ नये, अशा पद्धतीनं ह्या समाजामध्ये अनेक लोक असतात. त्यामुळं तुम्ही तुमचा प्लॅन करत असताना कुणालाही कुठंही कधीही काहीही सांगू नका. तुम्हाला जर तुमचा प्लॅनिंगमध्ये तुम्ही जर आयुष्य काढत असाल तर ह्याबाबत कुणाशीही चर्चा करू नका, अन्यथा तुमच्या रस्त्यातलं हे फार मोठे दगड तुम्हाला बाजूला सारायला फार अडचणी निर्माण होतील. मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.